नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो बदलापूरच्या गणपती दर्शनाला. माघी गणेशोत्सव बदलापूरमध्ये चालू आहे, तिथे आपण आलेलो. आज आम्ही चौघेजण यायला निघालो होतो जत्रेमध्ये, पण आमचे दोन मित्र गायब झालेले. आज फक्त आम्ही दोघेच जण आलेलो आहे. बघू शकता आपण गणपतीचं दर्शन घेऊ शकता. गर्दी खूप असल्यामुळे आम्ही ते लांबूनच दर्शन घेतो, कारण की आतमध्ये जायला आम्हाला 4 तास लागतील एवढी गर्दी आहे तिथे. त्यामुळे आपण तर जाईत नाही ते आतमध्ये. दर्शन लांबूनच घेऊन आपलं दर्शन तर आमचं ऑलरेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खाली कशी लाईन लागली आहे, आमच्या लांब गर्दी, फुल गर्दी झालेली आहे इथे. बघा किती पब्लिक आहे आज जत्रात. आज सेकंड लास्ट दिवस आहे ना, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. जत्रेमध्ये आपण आलेलो आहे, बघू शकता कसे.
डबल 6 बाय 6 का स्टैंड वाला नहीं है, स्टैंड वाला बच्चा जाता है क्या अंदर?
हे कैसा आहे?
650, 600.
650, 600. कसं आहे बघा, रंगीबेरंगी विमान, रंगीबेरंगी गाड्या, नुसता जगमगाट चालू नुसता पिंक पिंक पिंक. बेकार नाद नाही बघा पब्लिक कसला नाद चालू जत्रेमध्ये. विचार करत होतो अशी गाडी घ्यायची, पण आज आमच्या जागेला पार्टी लागली नाही ना. पार्टी लागली ना अशीच घेतो 4-5 गाड्या एकदाच. नुसता लावतो मग ओला उबरला. बाई बा कशा गाड्या आहेत नुसत्या. अशाच गाड्या 10-12 तर लावतो घराच्या समोर. बाईक पण घेईल त्यामध्ये.
50 रुपये प्रति. हे कितीला आहे?
बापरे, लय खतरनाक खतरनाक खरेदीची नाद केला ते नाद.
हे कितीला घेतो का? काय पाहिजे पण आपल्याला? ए टीव्ही ओरिजिनल आहे क्या?
आपल्याला काय?
6 नंबर कसं काय येईल रे?
हा एक मिनिट टाका लागते सर्व.
येडा वाका इकडे याविषयी जरा रशीदा घेतो चल.
थांब, त्या भावाने खरेदी केली परत एकदा. वाव, वेल डन,
50 में क्या दो आइटम दिए है.
वेल डन.
जाली बिली लागली.
या मामाने आम्हाला पक्का गंडवला. 52-55 रिंग फेकल्या, फक्त एक रिंग लागले, बाकी काय ना सगळ्या फुकाट गेल्यात.
चल ना यार.
कितीला आहे?
घेऊन त्याला आवाज.
ए कितीला आहे रे? कितीला आहे?
50 रुपये का 10.
50 रुपये का 10 दे. चल दे,
छोटे मोठे आहेत ते.
सब भेटता है ना उसमें? नहीं, हमको दिया है वो. चल 5 तू टाक, 5 मी टाकतो.
50 काढून घ्या.
काढू ना.
जरा ऑनलाईन कर.
हाँ
जरा ऑनलाईन.
देखता हूँ, कैश है ऑनलाइन देखता हूँ भाई.
देता ना पहिला टाकणे दो ना.
टाकने में पैसा तो मिलेगा तेरे को.
हे 2000ची बाहेर, 2000ची नाही का? थांब.
अरे त्यांचा म्हणणं पहिला पैसे द्या.
असं टाकू शकतो का?
टाक.
आपण असं टाक. टाकू का? थांब रे जरा तिकडं.
टाक.
ते केला का? ए ते आटत राहिलं.
किती दिले? 10 असतात ना रे? किती? 10 आहे ना? कितना दिया आहे तुम्ही? हा तुला मला दे आता.
धर तू पण घे ना. आता तू टाक नंतर.
आता माझ्या हात पण जात नाही,
असा घे इकडे कुठे नाही.
लांबून फेकायला लागतो रे.
हे गाणं शिकाण तुटलं म्हणत्या.
हे बघ, दे, येतील ना 50.
शिकाण 50 आलं असतं तरी अजून घेतलं असतं रे. आता आणतो 50. इकडे भेग असा
हे बघ घे,
गेलो 100 पाहिलं रे.
आहे का?
दे एक घे, मी एक टाकतो. आता 100 करायला लागतील. कधी भेटायचं?
ए
चालतं मग बरोबर. अजून घ्यायला लागतं वाटतं 10.
दे रे 10 दे.
100 काढाल का 50 काढाल ते अजून 10 दे 10 दे. दे 10 दे अजून आता काय मामा द्या.
मामा द्या, मामा द्या
आम्ही आहे. एक द्या ना एक्स्ट्रा, एक द्या ना एक्स्ट्रा.
एक एक्स्ट्रा.
अरे काय 200 नोट तिकडे तेव्हाच आपलं होत नाही काम.
काय होतं?
200 नोट तिकडे आहे ना.
अरे यार जाऊ दे, 20 कमी दे.
100 आलं.
जाऊ दे, 20 कमी दे, 70 दे, 70 दे. जाऊ दे, 150 दे.
थांब म्हणतात आई, थांब मी टाकतो माझा.
आपण तो आपण नुसतं
मोठी नोट कुठे आहे?
लो टाक, जास्त बाउन्स होतं ते.
10
आता म्हणत्या
हा
50.
इथं धरून टाकला बरं जातो.
घे एक शेवट टाकून काय करायचं?
आता जे गेलं ते यायला पाहिजे.
ए ए गेलं ना, ए गेलं ते, गेलं तो, तो पण गेलाय तो.
हे नाही नाही गेलं.
अरे तो
मी मागची ढकलतो ना.
गेलं गेलं संपला.
थांब रे, मी मागची ढकलतो.
मागची ढकलतो मी, थांब.
पैसे नाही.
अरे तेरा टोक बाहर निकला उधर.
थांब ना, मी मागची ढकलतो ना, तू बाजू ना, तू हात नको लावू, थांब. ए,
ते गेला
गया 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 नहीं, गलत
ते गेलं.
हात का लावला? मी मागची ढकलतो ना दुसरा, मग दुसरा ढकलता ना पीछे से, तेरे को जाने से मतलब था ना.
गलत यार, गलत यार, गलत.
हाँ?
अजून 10 घे. हो, इथं नाही, 10 घे अजून. द्या अजून 10. पैसे देतो ना, कुठे जाणार आहेस? मग 100 झालं, आम्हाला नाही माहिती. व्हिडिओ आमच्याकडं. मग पण कर तू व्हिडिओ कट कर.
आपण नेमकी तेव्हा बंद होते ना.
होती का चालू? ठेवा ना ते घेऊन.
तुझी लाईन ही आहे ना, सरळ टाक ना.
आम्ही या लाईनीत आलो.
क्रॉस नको टाकू, सरळ टाक तुझ्या लाईन मध्ये.
या लाईनीत
ए बाजूला थांब तू.
हे नीट लाव, नीट लाव ते. पैसे नीट लाव. 100 काढून द्या पुढचं.
100 वसूल झाले ना आपले.
100 झालं ना.
अरे यार,
100 झाला, आता 50 राहिला.
ए अभी कितना बाकी है हमारा?
50 50 द्या अजून. 100 करायचा परत केलं बस आपल्याला काय.
तू जोर टाकलं.
ये बघा सो.
हा सो एका लाईन तू एका लाईन मध्ये टाक तुम्ही.
हा, आता 100 घे परत आणणार. 100 झाला ना.
एका
तिथं लांब.
एका लाईन मध्ये टाक तुम्ही.
अरे यार,
एका लाईन मध्ये घे तू. क्रॉस नको टाकू, क्रॉसला पाऊस येईल ती. सरळ टाक, आज जवळ जाऊ सरळ.
ते आता तरी सरळ टाकतो.
एकच लाईन घे.
हे पण त्या 100 जोरात का टाकतो? 100 पडाला
बाउन्स होते ती. जोर टाकून का होणार ते? क्रॉसला जाणार ना तुम्ही. क्रॉसला आहे ना ते अडकल इकडे इकडे.
जरा निघत झालतं ना.
आत लांब कर ना, इथं जागी टाक ना, इथं खालनाच घे, नाही तर वरना घे, कोण घे.
इधर दे रे दे.
आई, बोललो गेली काय.
50 द्या ना. हा, ठीक आहे, चालेल. ते पैसे व्यवस्थित लाव, पैसे व्यवस्थित लाव, सरळ लाईनीत लाव सगळे. पैसे व्यवस्थित लाव.
नीट लाव रे बाबा.
ये 100, ये 100 बघ. थोडी पुढे घे ना ते 100 लय इकडे ये. डायरेक्ट त्यातून टाक, त्यात टाकेल डायरेक्ट. आता जोरात का टाकतो तो जाईल तिथला रे.
अरे पाऊस होत ना पण ते.
उडतात उडतात. लास्ट ऐकलं रे.
हा,
200 का लोक.
रांगे सरळ बॅग आता इकडे वाकडं नको बघू.
ती प्रॅक्टिस नाही काय करतात रील्स मध्ये? ठेवायला पण जागा नाही ना.
पहिल्या नको, पहिला सेकंड आणि थर्डलाच घे.
टाकू का? मामा लय पैसे गेल्यात. एक द्या ना, एक एक द्या, एक द्या ना, एक. चारच राहिले.
अरे मामा लुटला तो आम्हाला, एक तर दे ना.
200 200 म्हणता म्हणता 200 हा घाला. 200, 200 होते रे म्हणता.
100ला ट्राय कर, मग 200 जायले. मामा तर लुटला आम्हाला. श्वास नको फेकू, सरळ टाक ना. तुम्ही चल लाव, चल मस्त की जोर.
मारू का?
हा लाव मस्त.
ये 50 का तीन ना?
अरे तीन बोला ना अभी, अभी अभी तीन बोला तूने तो.
आपको सुनने में फर्क आया.
अरे कैसा सुनने पड़ेगा आएगा.
मारू का?
मार चल, पकड व्हिडिओ.
हे तो डायरेक्ट वरती उठतो तो म्हणत्या.
पकड मार.
वरती जातो का?
नाही उडला ना.
एक हाताने बरोबर थांब, एक अजून मारतो. होईल होईल, थांब आता.
नाही रे, हे काय काय नाही होत तुम्ही नाही होत नको.
ए थांब, होईल सगळं. ए थोडा चिपकव ना.
असं असं
अरे थोडा चिपकव ना. काय यो बा, हा किती गॅप आहे. अरे बा ह्यो किती गॅप आहे, ह्यो गॅप आहे बघ किती. चिपकव जरा. हा आता हा लास्ट आहे. अरे
लगा टाका चल.
अरे यार, ए दे रे या कवर दे.
ए प्रॅक्टिस आहे, ट्राय बोलताय.
अरे कुछ नहीं लेगा, ऐसा ही दे पैसा दे रे, ऐसे ट्राई कर, ट्राई कर.
अरे पैसा मत दे, पैसा मत दे.
चल डायरेक्ट भेज देंगे अपन वीडियो. अरे यार
चल निघ आता, चल.
विषय असा आहे की ते एक येडी बाई बसलेली आहे फुकाटमध्ये ना, ती बाहेर निघतच नाही. तर तिला बाहेर काढण्यासाठी एक लेडीज पोलीस आणले, मग ती त्यांना पण ऐकत नाही. काय कशी लोक आहेत बाहेर, बेकार रे बेकार, निघतच नाही. बाराच मॅटर चाललाय त्यांचा, बाराच अर्धा झाला ती ब्रेकडान्स थांबून ठेवलं आहे. कधी निघते नाही बेकार बाई. कशी काय गेली, कुठं घुसली काय माहिती, पण ती पण निघत नाही काय नाही. पोलीस आलं, त्यांचं बाउन्सर आलं, बाउन्सरचं पण ऐकत नाही काय नाही. आम्हाला काय, आम्हाला फक्त मजाच बघायची होती. बघतो आम्हाला कुठं आतमध्ये बसायला जायचा होता, टाइमपास करायचा होता म्हणून आलो होतो. बघा बघ ही लोटालोटी चालू आहे, बघा ही खेचाखेची नाही ऐकत. ए मार तू, मार तुला फटको बघ ही. ती तू केस झाला नाही तर मग कशी काय करायचे आपल्याला. आपल्याला फक्त व्हिडिओ बनवायचे होते म्हणून आपण आलो होतो, नाही तर काय आम्ही एवढ्याला उताना पडलो असतो घरी.
थांबा, तुम्हाला ना दाखवतो आता ते कोण बाई आहे. आता बघा उचलती खाली ही बाई आहे, ती लय बेकार, तिने गोंगा कधीपासून नुसता हायतोच घातला होता बाईने. आता येईल बघा, तुम्हाला दाखवतो मी. ही बघा, ही बघा कशी आली बघा येडी. काय प्रॉब्लेम येडी आहे का आपल्याला पण माहीत नाही एवढा, पण आले. येईल बाहेर ती आता. काय बघा यो आता बघा कसा ड्रॅगन येईल, लय बेकार आहे. नुसता असा तोंड वासून उभा आहे, बेकार कसा पळतो बघा. आमच्या गावाला जर ट्रेन चालू झालं ना, अशीच मी पण रशियन ट्रेनच्या मागवलं आमच्या इकडं, म्हणून दुसरी नको आम्हाला.
कुठे गेला रे तो? तिकडे पुढे असं तो.
आग्र्याचा पेठा बदलापूरमध्ये आले बघा. आता अजून काय पाहिजे तुम्हाला बदलापूरमध्ये बघा. नगरपालिकेसमोरच उपोषणाला बसले, इथं अमरण उपोषण चालू आहे बदलापूरमध्ये. आता जे काहीतरी तोडफोड केले त्याच्या विरोधात सगळे चालू आहे उपोषण तिथे. आता लोक बघा आता कसे बसलेले सर्व.
चला, कोणतीही वस्तू घ्या फक्त 70 रुपयामध्ये.
विचार करत होतो भूत बंगल्यात जायचा, पण काय जंगलातून जायचं आम्हाला घरी ना, लाईट पण गेली एक तर आमच्या इकडची न व्हायची पाहिजे ती रस्त्यात, म्हणून बोललो नको बाबा.
कशी आहे?
50ला एक.
मग कितीला आहे?
अरे यार.
या 100 रुपया. 100 रुपया में क्या है?
चला मंडळी, आता निरोप घेतो. आता या लोकांनी पण बंद करायला घेतले जत्रा ना, टाईम झालेला 12 वाजून गेलं इथं ऑलरेडी. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.